नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागच्याच व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितले होते की कशी रितेश सरांनी जान्हवीची शाळा घेतली आहे आणि आता त्याबद्दलच एक प्रोमो प्रदर्शित झाला असून रितेश सरांनी जान्हवीला घराबाहेर निघा असं सांगत घराचा दरवाजा उघडल्याचं समोर आलं आहे. तर आता प्रेक्षकांसमोर असा प्रश्न आहे की जान्हवी खरंच घराबाहेर गेली का ती अजूनही घरातच आहे? हेच सर्व सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जसे की मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगितले की कशा प्रकारे रितेश सरांनी जान्हवीची शाळा घेतली आणि जर तुला असंच लोकांचा अपमान करायचा असेल तर घराबाहेर जा असं म्हणत त्यांनी तिच्यासाठी दरवाजा उघडला. आणि आता ती खरंच घराबाहेर गेली का? तर नाही, जान्हवी अजूनही घरातच आहे आणि तिला घाबरविण्यासाठी आणि तिला अद्दल घडविण्यासाठी रितेश सरांनी दरवाजा उघडला होता, जेणेकरून इथून पुढे ती घरातील सर्व सदस्यांशी नीट वागेल आणि त्यांचा अपमान करणार नाही म्हणून त्यांनी घराचा दरवाजा उघडला होता. तसेच जान्हवी आता घरामध्ये नवीन लॉन्च झालेल्या जेलमध्ये असून तिला तिथे शिक्षेसाठी पाठवण्याचं सूत्रांचं म्हणणं आहे. म्हणजेच जान्हवी घराबाहेर पडलेली नसून घरामध्ये नुकतंच लॉन्च झालेल्या जेल एरियामध्ये आत्ता ती आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच भाऊंच्या धक्क्याच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससोबत. धन्यवाद.